रुबाबदार बैल जोड्या सजल्या, पोळा सणाला मिळाला रंग. महालपाटणे येथील बजरंगवाडीत पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रुबाबदार बैल जोडी या संकल्पनेतून यावर्षीच्या पोळा सणाला खास आकर्षण लाभले. शेतकऱ्यांनी आपली बैलजोडी पारंपरिक पद्धतीने सजवून गावातून मिरवणूक काढली. बैलांना रंगीबेरंगी शाली, घंटा, तुरे, फुले आणि पारंपरिक पोशाखांनी सजविण्यात आले होते. प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या बैलजोडीला खास सजवून रुबाबदारपणे मिरवणुकीत सहभागी केले. बैलांना झुला घालून, पायांना रंग लावून, शिंगांना आकर्षक रंगसंगतीत रंगवले होते. मिरवणुकीत ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी आणि पारंपरिक वाद्यांच्या आवाजाने वातावरणात रंग भरला होता. गावातील नागरिकांनी बैलांना ओवाळून त्यांचे पूजन केले आणि फुलांच्या माळा अर्पण केल्या. शेतकऱ्यांनी आपल्या मेहनतीचे प्रतीक असलेल्या बैलांना खास औक्षण करून त्यांचे आभार मानले. यावर्षी रुबाबदार बैल जोडी स्पर्धा ठेवण्यात आली होती, ज्यामध्ये गावातील शेतकऱ्यांनी आपल्या बैलजोड्या सादर केल्या. स्पर्धेत रुबाबदार आणि आकर्षक सजवलेल्या बैलजोडींना विशेष पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी गावकऱ्यांसाठी प्रसादाचे आयोजन करण्यात आले. या सणाने बजरंगवाडीत उत्साह, आनंद आणि एकोप्याचे वातावरण निर्माण केले. या स्पर्धेचे आयोजक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवासेना तालुका प्रमुख विजय रामदास हिरे यांनी केले. तसेच रुबाबदार जोडी स्पर्धा ठेवण्यात आली होती आणि या स्पर्धेचे विजेते पुढील प्रमाणे: प्रथम क्रमांक रामभाऊ जिभाऊ आहिरे, द्वितीय क्रमांक किशोर बाळू ठाकरे, तृतीय क्रमांक एकनाथ दादाजी सावंत. अशा पद्धतीने बैलपोळ्याचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. S nine T V प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
स्पर्धा आयोजित केली, ही स्पर्धा आयोजित करण्याचे कारण सांगाल का?
नक्कीच, आपण ही जी स्पर्धा आयोजित केली याचं एक मुख्य कारण म्हणजे आपण बघतो मोठ्या मोठ्या शहरांमध्ये बैलगाडी शर्यत भरवली जाते. आपल्याकडे तर तेवढं ते आपण करू शकत नाही, पण शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण नक्कीच काहीतरी एक वेगळा उपक्रम राबवू शकतो अशी संकल्पना आपल्या डोक्यात आली आणि मी गावचे प्रथम नागरिक यांच्याशी चर्चा करून याच्यावर ज्यावेळेस विचार केला तर त्यांनी मला हो सांगितलं. शेतकऱ्यांना एक प्रोत्साहन भेटावं आणि शेतकऱ्यांसाठी काहीतरी वेगळं करण्या करण्यात यावं आपलं, म्हणून आपण ही स्पर्धा भरवली. तीन जोडींची निवड करणार आहोत, प्रथम, द्वितीय आणि तृतीय. आणि त्या जोडींमध्ये रुबाबदार जोडी, एक रंगे एक शिंगे हे पण असणार आहे. आणि आपण त्याच्यात काही अटी घातलेल्या आहेत की तुम्ही कुठल्या शासकीय योजना असतील किंवा धार्मिक काही नावं असतील तर ते नावं आपल्या बैलजोडींवर टाकू नका, अशा जोडींची आम्ही निवड करणार आहे. त्याच्यासाठी आम्ही पाच नेमलेले आहेत हे पंच, ते त्यांचा निर्णय जाहीर करतील.
सणाचं महत्त्व काय आहे आणि ही परंपरा कशा पद्धतीने ते जोपासत आले आणि याच्यापुढे त्यांनी युवकांनी काय केलं पाहिजे. तर बाबा, मी तुम्हाला विचारतो, तर आज ही स्पर्धा या युवकांनी आयोजित केली, तर याबद्दल काय सांगाल तुम्ही?
यांनी जी संकल्पना केलेली ती अतिउत्तम आहे आणि आपण जे काही संस्कार जे म्हणतो आपण, आता हा सहसा राहिलेला नाही. लोक आता आधुनिक याच्या मार्गाला लागल्यामुळे बैल हे फार कमी झालेले आहेत आणि या ठिकाणी ही जी योजना आणली ही खूप उत्कृष्ट आणि चांगली आहे, शेतकऱ्यांना प्रोत्साहनदायक आहे. आणि हा वर्षातून एक दिवस येणारा हा एक सण आहे. वर्षभर चालणारे बैल आणि त्यांचा एक हा सण अतिमहत्त्वाचा आहे. आणि या सणामध्ये आता लोकांनाही स्फूर्ती तयार व्हावी, बैल व्यवस्थित सांभाळावी, त्यांची व्यवस्था ठेवावी, बैल बांध आपल्या दारी राहिले पाहिजे, एवढ्यासाठी त्यांनी जी संकल्पना केली ती अति महत्त्वाची आहे आणि चांगली आहे.
बाबांनी सांगितलं की बैलाला खूप शेतकऱ्यासाठी महत्त्व जाणवून दिलं त्यांनी आणि आपल्या सणाचं महत्त्व काय आहे हे दाखवून दिलं. तर स्पर्धेचं उद्दिष्ट सांगा.
आज हे बघितलं तर मालपुणे गावातील पुणेवाडी येथील ही जी स्पर्धा परीक्षा भरलेली आहे किंवा ज्याचं आयोजन केलेलं आहे विजय हिरे यांनी, ते साधारण या मळ्यात आणि आतापर्यंत जे आठवतं मला की चाळीस वर्षापासून असा हा स्पर्धा म्हणजे बळीराजासाठी तर ही स्पर्धा कधी घडलेली नाही आणि घडले इथून मागे पण घडलेली नाही, इथून पुढे कंटिन्यू आम्ही करणार आहेत असं विजय हिरे आणि आम्ही दोघांनी सांगितलेलं आहे. आणि याविषयी जे आपले स्पर्धेचे विषय आहे एक आणि दोन आणि तीन जे पारितोषिक आहेत हे जे ज्येष्ठ मंडळी जे निर्णय घेतील ते सगळ्यांना मान्य राहतील.
धन्यवाद. या स्पर्धेचा निकाल सुद्धा जाहीर झाला आहे. तर निवड समितीने या रुबाबदार जोडीसाठी तीन नामांकन काढले आहेत.
तर आपल्या या स्पर्धेचा प्रथम क्रमांक पटकवलेला आहे ते रामभाऊ जिभाऊ आहिरे यांच्या जोडीने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तसंच द्वितीय क्रमांक किशोर बाळू ठाकरे यांनी मिळवलेला आहे आणि तिसऱ्या क्रमांकाचं जे पारितोषिक आहे ते एकनाथ दादाजी सावंत यांना देण्यात येणार आहे. तर मी निवड समितीचा पण धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी वेळ काढून आपली वेळ इथं वेळ दिला, त्याच्यासाठी त्यांचाही धन्यवाद. तसंच ज्यांनी सहभाग घेतला त्यांचाही धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.